मंडळी, थंबनेल पाहिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात आलं असेल की आजचा आपला मेन्यू काय आहे. अतिशय खास असा आजचा आपला मेन्यू आहे, जो बनवायला अतिशय सोपा आणि सगळ्यांच्याच आवडतीचा आहे. ते म्हणजे उडदाच्या डाळीचे हे मेदू वडे, जे चवीला अप्रतिम असे लागतात, वरून मस्त असे कुरकुरीत आणि आतून असे एकदम स्पॉन्जी बनवून तयार होतात. आणि वड्यांचं आणि सांबरचं कॉम्बिनेशन तर अतिशय भन्नाट असतं. त्यामुळे आपण सांबरची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत इथं मी शेअर केलेली. सांबर तुम्ही बघू शकता, अतिशय चवीला भन्नाट झालेलं, मस्त याची तिखट गोड आंबट अशी चव होती, जी वड्यांसोबत खूपच छान लागत होतं. तर इथं मी एक पाव किलो उडदाची डाळ स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून इथं एक तासाभरापूर्वी भिजत घातली होती. यासाठी वेगळं असं काहीही केलेलं नाही, फक्त स्वच्छ धुवून भिजत घातली. तर इथे आपण लगेचच सांबरची तयारी करून घेऊया. त्यासाठी इथं अर्धा कप तुरीची डाळ घेतलेली, जी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. व्यवस्थित डाळी व्यवस्थित धुवायच्या, त्यांना पावडर लावलेली असते, त्यामुळे स्वच्छ डाळी धुवून घ्यायच्या. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचे, हे बघा. त्यानंतर यामध्ये थोडीशी मी चिंच घातलेली आहे, तर तुम्ही चिंच भिजवून देखील घालू शकता, पण मी अशा प्रकारे घालते जी डाळीसोबत छान अशी शिजली जाते आणि डाळीमध्ये छान असा आंबट टेस्ट येते. तर इथं माझा कुकर लहान आहे, त्यामुळे इथं गॅसची फ्लेम ॲडजस्ट करावी लागते, नाही तर गॅस खूप वाया जातो. ही गोष्ट लक्षात ठेवायची, जेवढं भांडं आहे त्या हिशोबाने गॅस व्यवस्थित असा कमी जास्त करायचा, म्हणजे आपला गॅस जास्तीचा वाया जात नाही. तर ही टिप्स तुमच्या लक्षात असावी. तर इथं सांबरसाठी छान भाज्या चिरून घेतल्यात, कांदा, टॅमॅटो, शेवग्याच्या शेंगा आणि शिवाय भोपळा घेतलेला आहे, जो सांबरमध्ये अतिशय छान लागतो. तुम्ही दुधी भोपळा जरी घेतला तरीसुद्धा चालेल किंवा हा लाल भोपळा घेतला तरीसुद्धा चालेल. तर भाज्या आपल्याला व्यवस्थित अशा आधी परतून घ्यायच्यात. तर कढईमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी घातलेली आहे, थोडंसं जिरं घातलं आणि यामध्ये मिरच्या घातलेल्या आहेत. तर ही खमंग आपली फोडणी तयार झाली. तर यामध्ये कढीपत्ता घालायचा, त्यासोबतच कांदा देखील घालायचा आहे. कांदा शक्यता उभा चिरून घाला, सांबरमध्ये उभा कांदा अतिशय छान लागतो. आणि कांदा आपल्याला ओव्हर शिजवायचा नाहीये, थोडासा हलका सॉफ्ट झाला की यामध्ये लगेचच टॅमॅटो देखील घालायचा. टॅमॅटोच्या सुद्धा मी असे एकदम बारीक फोडी केल्या नव्हत्या, थोड्याशा मोठ्याच फोडी ठेवल्या होत्या. आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचे.
इथे भोपळा देखील स्वच्छ धुवून घेतलाय आणि तो देखील व्यवस्थित असा आपल्याला या कांदा टोमॅटोसोबत परतून घ्यायचा आहे. शेवग्याच्या शेंगासुद्धा घालायच्या यामध्ये. आता तुम्हाला यापेक्षा जास्त जर भाज्या आवडत असतील तर तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या देखील यामध्ये घालू शकता. हळद घालायची आहे. लगेचच इथं अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली, थोडंसं हिंग देखील घातले. आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. तर भोपळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप असतं, त्यामुळे पाणी वेगळं असं घालण्याची गरज नाही आहे. मीठ घालायचं चवीनुसार. डाळ शिजवताना आपण मीठ घातलं नव्हतं, इथं आपल्याला व्यवस्थित असं मीठ घालायचं आणि छान असं हे परतून घ्यायचं आहे. मीठ घातलं की भोपळ्याला सुद्धा पाणी सुटतं. तर इथं मोठा चमचा भरून मी सांबर मसाला घातलेला आहे. आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. टोमॅटो आणि भोपळ्याला पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये पाणी घालायचं नाही. तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही अर्धा कप यामध्ये पाणी घालून ह्या भाज्या व्यवस्थित अशा शिजवून घेऊ शकता. आता गॅसची फ्लेम अतिशय बारीक करायची. एका साईडला आपली डाळ शिजते, दुसऱ्या साईडला आपल्या भाज्या देखील छान अशा शिजत आहेत. तोपर्यंत आपण ही डाळ वाटून घेऊया. मॅक्सिमम ह्या डाळीला 1.5 तास भिजवून ठेवलेलं झालेलं आहे. तर खूप जास्त जर डाळ तुम्ही भिजवली तर डाळी खूप पाणी शोषते आणि त्यामुळे आपले वडे देखील खूप तेलकट होतात. खूप जण डाळ रात्री भिजत घालतात आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी वडे बनवायला घेतात, त्यामुळे वडे अतिशय तेलकट होतात, तळण्यासाठी खूप वेळ लागतो. तर ही गोष्ट लक्षात असावी. डाळ खूप जास्त भिजवण्याची गरज नाही, डाळ खूप लवकर भिजली जाते. 1 ते 1.5 तासात डाळ छान अशी भिजली जाते. कमीत कमी पाण्याचा वापर करून ही डाळ आपल्याला छान अशी वाटून घ्यायची आहे. हे बघा, तर ही डाळ थोडीशी चिकट असते, त्यामुळे वाटताना आपल्याला थोडंसं पाणी हे घालावंच लागतं. जर तुम्ही जास्त डाळ भिजवली तर तुम्हाला इथं एक टिप सांगते, जे आपण पोहे बनवतो ते पोहे असतात ना, ते पोहे थोडेसे हलके रोस्ट करायचे आणि मिक्सरमध्ये छान असे बारीक करायचे आणि ते यामध्ये घालायचे आणि 5 मिनिटासाठी हे पीठ असं साईडला ठेवायचं. त्यानंतर तुम्ही वडे बनायला घेऊ शकता, म्हणजे वडे अजिबात तेलकट होत नाही. इथं सगळी डाळ छान अशी मी वाटून घेतलेली, अतिशय कमी पाण्याचा वापर करून ही डाळ मी वाटून घेतली. आता हे आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. जितकं छान तुम्ही ही पीठ फेटून घ्याल ना तितके वडे हलके फुलके आणि छान बनून तयार होतात. हे बघा, एकाच डायरेक्शनमध्ये 5 ते 6 मिनिटासाठी हे पीठ फेटून घ्यायचं.
पीठ फेटल्यामुळे यामध्ये हवा भरली जाते आणि वडे आपले तेलामध्ये छान असे वर तरंगतात आणि व्यवस्थित पीठ फेटलं नाही तर वडे तळाशी जाऊन बसतात आणि ज्यावेळेस आपण त्यांना हलवायला जातो त्यावेळेस ते फुटतात. ही गोष्ट लक्षात असावी. आता तुम्ही हे चेक करू शकता, पाण्यामध्ये थोडंसं हे पीठ घालायचं. पीठ जर वरती तरंगत असेल तर छान फेटले असं समजायचं आणि पीठ जर तळाला जात असेल तर पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी पीठ व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. हे बघा, अतिशय हलकं हे पीठ बनून तयार झालेले. आता यामध्ये मला जेवढे वडे करायचे होते तेवढं पीठ ठेवलं आणि बाकीचं पीठ मी साईडला काढून घेतलं. तर यामध्ये आलं घातले, थोडीशी हिरवी मिरची घातली, कांदा घातलाय. यामुळे या वड्यांना अतिशय छान अशी टेस्ट येते. थोडीशी कोथिंबीर घालायची, मीठ घालायचं आणि पुन्हा हे एकजीव करून घ्यायचं. आता ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं असतील त्यांनी फक्त यामध्ये मीठ घालून व्यवस्थित असं फेटून घेतलं तरीसुद्धा चालेल. हे सगळ्या भाज्या वगैरे घालण्याची गरज नाही आहे, पण मोठी मुलं असतील तर तुम्ही हे सगळं घालू शकता. यामुळे वड्यांना अतिशय छान अशी टेस्ट येते. इथं आपल्या भाज्या देखील छान अशा परतून तयार झालेल्या आहेत. भोपळा अतिशय असा मऊसूत शिजला गेलेला आहे. यामध्ये मी पाणी जास्त अजिबात घातलं नव्हतं. आता डाळ देखील आपली शिजून तयार आहे. हलकीशी डाळ घोटून घेतली आणि यामध्ये घातली. आता यामध्ये पाणी घालायचं. या भाजीचा पूर्ण घरभर असा घमघमाट सुटलेला. आता हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचंय. अशा प्रकारे जर सांबर बनवलं ना तर ते अतिशय सुंदर लागतं. जर तुम्ही कुकरमध्ये सगळ्या भाज्या वगैरे घालून जर सांबर बनवलं ना तर भाज्या तर पूर्ण मॅश होतात, शिवाय शेवग्याच्या शेंगाचे सुद्धा धागे धागे होतात आणि ते खाताना अजिबात आपल्याला खाता येत नाही, ते सगळं वेगळं वेगळं होतं. त्यामुळे कधीही अशा प्रकारे सांबर बनवायचं जे चवीला देखील खूप छान लागतं. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आणि यामध्ये गूळ घालायचा. तर तिखटासाठी आपण यामध्ये लाल मिरची पावडर घातली होती आणि आंबटपणा येण्यासाठी यामध्ये आपण चिंच घातली होती, शिवाय टोमॅटो देखील घातला होता आणि गोडसर चवीसाठी यामध्ये मी गूळ घातला. यामुळे या सांबरची टेस्ट अतिशय छान येते. तुम्ही एकदा या पद्धतीचं सांबर नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. तर सांबर व्यवस्थित असं उकळून घ्यायचं आहे, छान असं मध्यम गॅसवर. जितकं छान हे सांबर तुम्ही शिजवून घ्याल ना त्यावेळेस सांबर अतिशय छान लागतं. म्हणजे थोडंसं थोडंसं आटवून घ्यायचं, म्हणजे ह्या भाज्यांची डाळीची चव सगळी एकजीव होते आणि आपलं सांबर चवीला खूप छान लागतं. ही गोष्ट लक्षात असावी. तर चला, आता आपलं सांबर बनवून तयार आहे. म्हणजे गरम गरम आपण वडे काढले की मस्त सांबरसोबत खाऊ शकतो. तर इथं मी आपली चहाची जी चाळणी असते ना ही घेतलेली. तर ही घेण्याचं कारण असं की या पद्धतीने जर वडे बनवले ना तर हाताला भाजण्याची शक्यता तर अतिशय कमी असते, पण शिवाय वडे देखील अतिशय छान असा गोल गोल आकार येतो. आणि ज्यावेळेस आपण ह्या चाळणीवर वडा बनवतो ना मंडळी, तर खूप तेलाच्या असा वरून सोडायचा नाही, असं थोडंसं खाली धरून सोडायचं, अजिबात भाजत नाही, काहीही होत नाही, असे पटपट हे वडे सोडून तयार होतात. तुम्हाला समजणार देखील नाही इतके पटपट हे वडे बनवून तयार होतात. तुम्ही या पद्धतीने एकदा वडे नक्की बनवा, अतिशय छान सोप्या साध्या पद्धतीने बनवून तयार होतात. हाताना सोडताना हाताला देखील भाजण्याची शक्यता असते, त्यामुळे ही पद्धत तुम्ही नक्की ट्राय करा. आता हे वडे व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला गॅसची फ्लेम मी मोठी ठेवली होती, त्यानंतर थोडीशी मध्यम केली, म्हणजे वडे हे आतपर्यंत व्यवस्थित असे तळले पाहिजेत. तर मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. मी नेहमी तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ आणत असते, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, साईडचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ टाकेन त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही आपले व्हिडिओ लगेचच पाहू शकता. तर इथं आपले मस्त असे वडे तळून तयार आहेत. यामध्ये आपण जो कांदा वगैरे घातला होता ना तो देखील असा साईडनी मस्त असा खमंग तळून तयार आहे. इथं आपले वडे देखील बनवून मस्त तयार आहेत. वड्यांना तुम्ही आकार बघू शकता, अतिशय मस्त असा या वड्यांना आकार येतो. आणि इथं हे वडे आपले अजिबात असे तेलकट देखील झालेले नाहीयेत, का तर यामध्ये आपण पाण्याचा अतिशय कमी प्रमाणामध्ये वापर करून हे पीठ आपण तयार करून घेतलं होतं. ही रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला एक लाईक मंडळी करा आणि ही रेसिपी तुमच्या घरी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमच्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करू शकता. आता हे ताट वाढून घेऊया. सांबरसोबत हे वडे अतिशय छान लागतात. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा. हे बघा, मस्त असं आपलं ताट वाढून तयार आहे. मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा.